ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं सोळा ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने निधन झालं. त्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत Purnaaaji ही भूमिका साकारत होत्या. अनेक कलाकारांनी ज्योती यांच्या निधनानंतर शोक व्यक्त केला होता. दरम्यान मालिकेतील चैतन्य गडकरी ही भूमिका साकारणारा अभिनेता चैतन्य सरदेशपांडेने सोशल मीडियावर या दुःखद घटनेविषयी कोणतीही पोस्ट शेअर केली नाही. याविषयी विचारणा करणाऱ्यांना चैतन्यने एका पोस्टमधून उत्तर दिले. चैतन्याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलंय की, तुमच्यापैकी अनेकांनी विचारलं की मी माझ्या दुःखाविषयी सोशल मीडियावर काहीच का शेअर केलं नाही. त्यांना मला सांगावंसं वाटतं की दरवेळी व्यक्त होण्यासाठी सोशल मीडिया हे माझ्यासाठी असणारं माध्यम नाही. माझ्या आठवणी, माझं दुःख आणि जी व्यक्ती आपण गमावली आहे तिच्यासोबत असणारं माझं नातं हे खूपच वैयक्तिक आहे. सोशल मीडियावर मी शांत आहे याचा अर्थ असा नव्हे की मला काही फिकीरच नाही. याचा केवळ असा अर्थ होतो की मी माझ्या भावना खासगीत ठेवतो. त्या भावना माझ्या मनात असतील, दरवेळी माझ्या सोशल मीडिया फीडवर नाहीत. दरम्यान ठरलं तर मग मधील लाडक्या पूर्णा आजीच्या निधनानंतर अभिनेत्री Jui Gadkari, अभिनेता अमित भानुशाली, अभिनेत्री प्राजक्ता दिघे, मोनिका दबडे, प्रियंका तेंडुलकर या कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या आठवणी शेअर केल्या. तसंच या मालिकेचे निर्माते असणारे आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर आणि सोहम बांदेकर यांनीही या दुःखद घटनेविषयी पोस्ट शेअर करत ज्योती यांना श्रद्धांजली वाहिली. दरम्यान ठरलं तर मग या मालिकेत लाडक्या पूर्णा आजीला तुम्ही मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.